माऊलींच्या पालखीचं आगमन अ, ज्या ज्या दिशेने मार्गक्रमण अ, करते माऊलींची पालखी त्या त्या अ, ठिकाणावर जे आहे ते पुणेकर फराळाचं वगैरे वाटप करतायत. काही पुणेकर देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो नेमकं अ, माऊलीला निरोप देताना त्यांच्या काय भावना आहेत. अ, आजी, काय भावना आहेत माऊलींना निरोप देताना?
अं?
निरोप देताना माऊलींना काय भावना आहेत?
काय नाही भाऊ, म्हणजे <laughs> भाऊ नाही, काय नाही, महत्व आहे ना माऊली लोकांना असं.
काय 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 भावना आहेत माऊलींना निरोप देताना?
खूप खूप छान वाटतंय. माहेरून निघताना वाटतं तसं वाटून राहिलंय. हा, म्हणजे हा, थोडं मन अस्वस्थ
माहेरामधून निघताना जसं वाटतं.
माहेरपणाला चाललोय असं वाटतंय, माहेरपणाला चाललोय असं वाटतंय, माहेरपणाला चाललोय असं वाटतंय.
आहे.
आनंद पण आहे, खूप आनंद आहे. माऊलींच्या बरोबर चालताना आनंद गगनात मावेनासा आहे आणि हे दृश्य बघून तर खूपच छान वाटतंय.
खरं तर हे आहेत पुणेकरांच्या अ, प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का? दीदी, ताई, तुझ्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया? पूर्ण हा दिंडी सोहळा पाहतीस आणि माऊलींना निरोप देतीस.
खूप छान वाटतंय, म्हणजे नवीन वेगळं काही अनुभवायला भेटतंय. बघूत आता जायचंय पालखीसोबत चालायचं, वारी करायची थोडी.
कुठपर्यंत कुठपर्यंत माऊलींना निरोप द्यायचे? कुठपर्यंत माऊलींना निरोप द्यायचे?
जास्त घ्या घ्या.
कुठपर्यंत चालता येईल तिथपर्यंत.
हा, जिथपर्यंत चालेल तिथपर्यंत.
अ, धन्य
सासवडपर्यंत जातोय आम्ही.
आम्ही नाशिकहून आलोय आणि
नाशिकहून आलोय, दिवे घाटातनं सासवडपर्यंत निरोप देतोय माऊलींना.
आणि पुढच्या वर्षी पूर्ण पंढरपूरला जाण्यापर्यंतची इच्छा आहे. यावर्षी सासवड.
धन्यवाद. हे आगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येत आहेत. अ, माऊलींचा अ, न- नगाऱ्याचा अ, हे जे आहे अ, या ठिकाणी आपल्याला जात असल्याचं देखील पाहायला मिळतोय.
नगारा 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 आलेला आहे माऊली.
अ, आणि या दरम्यान पुणेकरांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुनबडिया, पुणे.